जायचं बड्डेला आणि <laughs> माझ्या मुलीवाचं रिॲक्शन बघा <laughs> कसं आहे तिचं. आणि हे सगळं मी तयारी केली आणि ह्यांना स्कूलला पाठवायचं होतं, पण माझे मिस्टर म्हणले नको नको स्कूलला नको पाठवू, आपल्याला लवकर जायचं आहे, म्हणून मी स्कूल पण बंद केले. ऑलरेडी टीचरना खूप कंप्लेंट करत होती तिचं का नाही रेग्युलर स्कूलला पाठवा ते म्हणून, त्यांच्यामुळं आज स्कूलला गेले नाहीत ना बरी.
हा मम्मा.
डॅडीमुळंच ना ना पिऊ?
हा, आज माझी मीटिंग होत.
हां, तुझी आज मीटिंग पण होती, फक्त डॅडीमुळं असं केले डॅडी आज आपल्याला.
अजून खूप लेट झालं.
हम्म, खूप लेट झाले. अजून म्हणालेत का बरं लवकर या लवकर या, म्हणलं तर नाही नाही अजून टाईम आहे, थांब थांब नंतर जाऊ ना आपण, एवढी काय गडबड आहे असं म्हणते ते.
डॅडी बी हं.
म्हणजे यां-, यांचं कळतच नाही, समजतच नाही मला या पर का बरं करते ते असं आमच्यासोबत. आणि कुठं दावतला जायचं म्हणलं ना, असं कुठं कार्यक्रम वगैरे असेल तर तुम्ही म्हणत असाल दावत दावत, हैदराबादमध्ये कु-, कार्यक्रम म्हणत नाही, बड्डे <laughs> वगैरे दावतच म्हणते, सगळेजण दावतच म्हणतात. आणि चला मग काय करावं आता, त्यांनी आल्यावर मग बघावं लागत काय आहे काय नाही. आधी तर आमचं भांडण होणार आहे आता आल्यावर घरात, ते का बरं होते भांडण ते बी सांगते तुम्हाला. सकाळी ना पोहे करून दिले होते मी, म्हणजे जाऊ दे माय, रात्री पण थोडं जेवले होते आणि जाऊ दे म्हणून मी पोहे करून दिले. तर काय म्हणतात, नाही आता नको, मला झोप येऊ लागली आहे. आता किती वाजले, साडेतीन वाजला आले ते आणि अजून पण आले नाही ते. मग मी आज मुद्दाम स्वयंपाक करणार नाही, पक्का भांडण होणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे का या गोष्टीवर भांडण होते.
आले.
आज भांडण करायचंच आहे.
नको.
फ्रेंड्स मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी हो का हे दोन साड्या काढले, हे एक आणि हे एक, मी कोणची घालावं. आणि माझ्या मुलीनं हो का म्हणजे तिथं स्विमिंग पूल वगैरे आहे, तिथं खेळावं म्हणून खूप यांची इच्छा होती, पण यांचे डॅडी त्यांची इच्छा पूर्ण नाही केले. आणि हो काही थोडं साधं सिंपल वगैरे तिथं करावं म्हणून मी घेतले होते ह्याच्यामध्ये, पण फायनली काय इथं सगळं इथंच करून जावं लागत असं वाटायले, कारण उशीर झाला आहे ना खूप. तिथं आम्ही गेलो तर सगळे आम्हाला बघून हसतील मग, कारण खूप लांब आहे, त्याच्यामुळं मग मला इथंच मेकअप बी करावं लागत लेकराला आणि इथूनच घेऊन जावं लागत.
नाही, इथंच मेकअप कर तर जाऊन करू.
काय नाही
हा, इथंच करू, इथं काय फायदा मेकअप.
ते लहान होतीस की.
मी ना म्हणले होते ह्यानी आल्यावर लई भांडणं करणार आहो, पण भांडणं कसं करावं तुम्हाला सांगते. आता काय केलं माझा नवरा, ब्रेड बघा, चाय आणि मला दूध, मी चाय पित नाही म्हणून.
ते मागवली सर.
मग कसं भांडणं करू. हम्म वास येतंय. कुठं कुठं लावायचं आहे
तेच विचारायला कुठं कुठं लावायचं आहे.
सांगा.
इथं लावा नमस्ते देवा नमः म्हणून इथे इथे लावा का?
हे हे आहे ओम नमस्तुभ्यम. हे ना खरंच खूप मस्त आहे आणि आपल्या घरा घरावर बी लावू शकता.
चौकटी लावा वाटते नाही होतो बाहेर.
हां, चौकटीला, आपल्या गाडीला. खरं सांगते, ह्या ज्या नावात आहे ना, हे शिवजी आहेत ना, माझे शिवजी, खरंच सांगायला लावून घ्या हे तुम्ही घरात, आपल्या घरात, गाडीला. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम तिथं लिहिलं ना, श्री शिवाय नमस्तुभ्यमच लिहिले, पण मी जपही करते ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम.
हे निघणार रे स्टिकर.
तुम्ही पण नक्की लावा तुमच्या गाडीला, घरला.
बर लाव.
बघा
हे आई समजलं. अरे मम्मी लाव ना, लाव मम्मी, लाव.
बघताय ना फ्रेंड, कसं मला त्या आरशाच्या पुढे बी थांबू दे ना, ते ह्यांचंच चालले. <laughs> तुमच्या बी मुली असं करतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. फायनली माझा लुक बघा फ्रेंड्स, कशी दिसते आहे कमेंटमध्ये सांगा नक्की. हा परी इकडे बघ, माझी मुलगी छान दिसते का? Thank you. आधी बसलो आम्ही, ते आहे दावत सात वाजताचं आणि आता आम्ही इथं साडेसहा वाजले, जायलाच दोन घंटे लागणार ते आम्हाला. शुदे.
हजारों साल ये जी हाँ, मैं हूँ खलनायक.
नायक नहीं, खलनायक, नायक नहीं.
कहाँ से प्यार का मारा है दोस्तों.